पैशांचा पाऊस पाडण्यासाठी स्मशानभूमीत अघोरी खेळ, तंत्रमंत्र करिता नारळ लिंबू डमरू शंख व मानवी कवटी. पळून जाणाऱ्या इसमांना ग्रामस्थांनी दिले पोलिसांच्या ताब्यात. जलद गतीने श्रीमंत होण्याच्या हेतूने पेण तालुक्यातील ग्रामीण भाग असलेल्या नाडे गावात बुधवारी रात्रीच्या एक वाजण्याच्या सुमारास स्मशानभूमीत अघोरी विद्या तंत्रमंत्र करत नारळ लिंबू डमरू शंख हळद गुलाल तसेच वस्त्र व मानवी कवटी ठेवून काही इसम स्मशानभूमीत फेऱ्या मारत अघोरी विद्या करत असल्याचे ग्रामस्थांना दिसून आल्याने एवढ्या काळोख्या रात्री स्मशानभूमीत काय चालले आहे हे ग्रामस्थांनी जाऊन पाहिल्यावर ग्रामस्थांना काहीतरी विचित्र प्रकार हे इसम करत असल्याचे दिसून आले. यानंतर ग्रामस्थांनी त्यांना विचारले असता यातील इसमांनी स्मशानभूमीतून पळण्याचा प्रयत्न केला, मात्र ग्रामस्थांनी त्यांचा पाठलाग करून यातील तिघांना पकडून ठेवले आणि पोलिसांना खबर देऊन पोलिसांच्या ताब्यात त्यांना देण्यात आले. ग्रामस्थांच्या सतर्कतेमुळे नाडे गावातील स्मशानभूमीत पैशाचा पाऊस पाडण्यासाठी सुरू असलेली अघोरी धडपड हाणून पडण्यात आली.